तर मित्रांनो, कसं काय, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भावांनो, आज मी आलोय कोल्हापूरमध्ये. कोल्हापूरमध्ये नगर प्रदक्षिणा बघायला, ते म्हणजे अंबाबाई मंदिरमध्ये. आणि आज आपली गँग आहे कोल्हापूरची, काही विषय नाही आहे. आणि विषय असा झाला की आज पण आपला व्हिडिओ जरासा लेट पडणार आहे, म्हणजे अंधारातला पडणार आहे. आणि भावांनो, ह्यो व्हिडिओ भारी होणार आहे, शेवटवर बघा. चला.
Yo, guess what? Welcome back to our another video. आणि आज आपण आलोय कोल्हापूरच्या महालक्ष्मी अंबाबाई आणि आज आहे नगर प्रदक्षिणा, म्हणजे पालखी जी आहे ती आज नगरात प्रदक्षिणा करते, म्हणजे महा इथं माहिती
Blogger, blogger, it's a blogger. तर इथनं पुढे फक्त आता विषय बघा. चला. तर जिकडं बघेल तिकडे नुसतं सेटअप दिसतंय तुम्हाला क्वालिटी मध्ये. तेव्हा तर आज तुम्हाला महाद्वार रोडवरती नुसता गर्दीच बघायला मिळत्या, जिकडे बघेल तिकडं. तर ही जी लोक तुम्हाला दिसायल्यात ती काय अशी थांबली आहेत, पालखीची वाट बघत थांबल्यात, जी की साडेनऊ वाजता जी बाहेर पडणार आहे. आणि हे काहीच नाही, अजून गर्दी तुम्ही बघितली नाही, ही फक्त वीस तीस टक्के गर्दी आहे. आणि गर्दी काय असते ती तुम्हाला साडेनऊ नंतर कळेल. यासाठी तुम्हाला म्हणलं व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला. तर इथं सुंदर अशी रांगोळी काढल्या भारी क्वालिटीमध्ये. जरा पाऊस आल्यामुळे जरासा डाव हे झालाय, नाहीतर रांगोळी लय भारी दिसते ही. भारी भारी. काय विषय ह्यो? गोविंदा रे गोविंदा, व्यंकटरमणा गोविंदा. तर निकुदा भेटणार इथं. अरे अरे काही हा रा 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 रा. खतरनाक खतरनाक विषय.
बाय. तर एका रात्रीत गेले हे सगळं. तर पालखी यायला फक्त दहा मिनिटच आहे. काय काय
ह्याच्यात पण मला की अं, आता सगळं झालं, आता शेवट जाताना मला सिनेमॅटिक शॉट सिनेमॅटिक मारे काढ.
सिनेमॅटिक काय चालत नाही हो युट्यूबला, म्हणून नाहीतर मारला असतं. तर फक्त दहा मिनिटं राहिले पालखी यायला. तर बिफोर आफ्टर म्हणणार काय, बिफोर आफ्टर. तर हे बिफोर आहे. तर एकापेक्षा एक रांगोळी काढल्यात. तर इथं एकापेक्षा एक रांगोळी काढल्यात. आता तुम्ही सात सात रांगोळी बघितलाय, अजून इथं रांगोळी आहे ढीगभर, लाईनच लागल्या रांगोळ्यांची. इथं अंतराळी मूर्ती लावल्यात. तेव्हा टोटल अंतराळी मूर्ती. तर इथं बघा कसलं भारी केलंय. तर इथनं आम्ही चाललोय भवानी मंडपामध्ये, कारण इथं आता पालखी एक अर्धा तास तरी थांबत्या, म्हणून आम्ही तिकडे चाललोय. तर बघूया आता, चला. आता तुम्हाला कळालं मी इकडे का आलोय ते. तर का आले तर तुम्हाला असंच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, हे आहे कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, जे की महाराष्ट्रामध्ये लय फेमस आहे. भाविक मोठ्या गर्दीने इथं लांब लांब येतात पाया पडायला दर्शनासाठी. आणि तुम्हाला माहिती आहे की बालाजीला गेली इकडे यायलाच लागते. तर इथं गर्दी बघू शकता, ही गर्दी काहीच नाही, आता गर्दी लय होणार आहे, ढीगभर गर्दी होणार आता. तर काल ना मी इकडे का आलोय ते आता बघितलं ना, आता चला सबस्क्राईब करा चला. <laughs>